शिवसेना चांदिवली विधानसभा विभागाच्या वतीनं श्रावण मासानिमित्त भव्य कावड यात्रा एकीकडं एक राज्यात आणि मुख्यतः मुंबईत मोठ्या प्रमाणात भाषिक वाद सुरू आहे अशात शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं राज्यात ठिकठिकाणी उत्तर भारतीयांचा सा मोठा सहभागी असलेली कावड यात्रेचं आयोजन केलं जात आहे शिवसेनेचे चांदिवली विधानसभा विभागाच्या आमदार दिलीप लांडे यांच्या नेतृत्वाखाली श्रावण मासाचं पवित्र लक्षात घेऊन भगवान शंकराच्या जयघोषात व भगव्या वातावरणात भव्य कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं कुर्लाच्या छत्रपती शिवाजी महाराज तलाव ते काजूपाडा पाईपलाईन ते श्री शंभू महादेव मंदिराची यात्रा काढण्यात आली या यात्रेत हजारो उत्तर भारतीय महिला भगवी साडी प्रदान करून श्री शंभू महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करण्यासाठी कलश घेऊन सहभागी सा झाले तसेच शेकडो पुरुष भगवे कुर्ते प्रदान करून कावड घेऊन उपस्थित होते या यात्रेदरम्यान हिंदू देवदेवतांचे भगवान शंकर श्रीराम हनुमान आदी मूर्त्यांचं चलचित्र देखावा प्रदर्शित करण्यात आला ही हिंदूंची संस्कृती असून कोण काय आरोप करतो यापेक्षा रामाचा धनुष्य शंकराची भक्ती आणि सनातन धर्म आमच्या मनात असल्यानं चालाभात प्रमाणात आम्ही या कावडयात्रेचं आयोजन करत असल्याचं आमदार दिलीप लांडे म्हणाले आणि शेकडोच्या संख्येने आज या कावडयात्रेमध्ये भाविक सहभागी झालेल्या काय भावना आहेत हा हिंदू धर्मामध्ये श्रावण मास हा एक पवित्र मास असतो आणि संपूर्ण हिंदुस्थानमध्ये काशी हे शंकराचं पवित्र स्थान आहे गंगाजल हे पवित्र जल आहे या हिंदूंच्या भावना आहेत या भावनेचा आदर करून गेले अनेक वर्ष तीर्थक्षेत्र कासे येथून गंगाजल आणून त्या संपूर्ण चांदिवलीमध्ये सर्व भक्तांना एकत्र करून प्रत्येक मंदिरामध्ये शंकर मंदिरामध्ये जलाभिषेक केला जातो आणि त्याच माध्यमातून एक कावडयात्रा आयोजित केली जाते आज या ठिकाणी सर्व भाविकांना हजारो भाविक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत यांची श्रद्धा यांची भक्ती यांची भगवी ताकद सनातन धर्माचा भगवा ध्वज लिहून भगवान शंकराच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी आपली भक्ती शंकराच्या चरणावरती ठेवण्यासाठी भाविक या ठिकाणी एकत्र झालेले आहेत प्रांतिक वाद राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय भाषिकवाद पाहायला मिळतोय आणि दुसरीकडे शिवसेना उत्तर भारतीयांना घेऊन कावड यात्रा काढते म्हणून देखील टीका होते कसं पाहताय याकडे टीका कोण आहे याची परवा नाही आहे आम्ही सनातन धर्माचा भागवाध्वज घेतलेला आहे आम्ही हिंदुत्वाचा जागर आणि हिंदुत्वाचा प्रसार करण्याचं काम हातामध्ये घेतलेलं आहे हे आमचं कर्तव्य आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये पवित्र जल आणून प्रत्येक शंकर मंदिरामध्ये सर्व भाविकांना सर्व हिंदू समाजातील लोकांना एकत्र घेऊन एक, एक सनातन धर्माचा भागवाध्वज घेऊन या ठिकाणी सर्वांच्या भावना भगवान शंकराच्या चरणा चरणावरती ठेवण्यासाठी या ठिकाणी भक्तीने शक्तीने एक भगवी ताकद घेऊन या ठिकाणी भाविक येत असतात भगवी ताकद म्हणताय महा पण उत्तर भारतीयांच्या मतांवर डोळा असल्यामुळेच या कावड यात्रा काढल्या जातात असा देखील आरोप होतो कोण आरोप करत आहे त्यांना कावीळ झालेले असेल परंतु आमच्या मनामध्ये आमच्या हृदयामध्ये आमच्या हृदयामधून भगवान शंकराची पूजा श्रावण मास हा पवित्र मास आहे आमच्या हृदयामध्ये भगवान प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण आणि सनातन धर्माचा भगवा ध्वज हे आमची श्रद्धा आहे ही आमची भक्ती आहे आणि या सनातन धर्माचा भगवा ध्वज घेऊन प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण घेऊन ही भगवी ताकद भगवान शंकराच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी आलेले आहे